लांडे. हा व्हिडिओ जो आहे तो खास करून लाडक्या बहिणीसाठी आहे. लाडक्या बहिणीसाठी या व्हिडिओमध्ये दोन बातम्या आहेत, एक दुःखद बातमी आहे आणि एक आनंदाची बातमी आहे. तर सर्वात पहिले मी जे सांगतो तुम्हाला दुःखद बातमी काय आहे ती सांगतो. राज्य सरकारने ज्या लाडक्या बहिणी या योजनेमध्ये अपात्र आहेत अशा लाडक्या बहिणींना योजनेमधून वगळण्यासाठी आता मोहीम हाती घेतलेली आहे. आतापर्यंत तब्बल राज्य सरकारने 5 लाख लाडक्या बहिणींना या योजनेतून वगळलेलं आहे. आणि ज्या काही फॉर्म भरताना नियमवाटी ठरवून दिल्या होत्या, पात्रता ठरवून दिली होती, त्या पात्रता पूर्ण न करणाऱ्या महिलांना या योजनेतून वगळण्यात येत आहे. बघा आता त्यावेळेस सुद्धा ज्यावेळेस लाडक्या बहिणीचे फॉर्म सुरू होते त्यावेळेस सुद्धा पात्रता दिली होती, परंतु ज्या अपात्र महिला असताना सुद्धा त्यांनी या योजनेचा फॉर्म भरला होता. मग फॉर्म भरल्याच्या नंतर त्या योजनेना सुद्धा इलेक्शनच्या पिरियड असल्यामुळे कागदपत्राची पडताळणी स्ट्रिक्टली न झाल्यामुळे त्या महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळालेला आहे. अशा योजनेत ज्या महिला होत्या अपात्र त्यांना सुद्धा लाभ मिळाला होता, परंतु आता सरकारने काय केलेलं आहे, त्या महिलांना योजनेमधून वगळण्यास सुरुवात केलेली आहे. तर बघा त्यावेळेस सुद्धा काही नियम अटी ठरवून दिली, त्या पात्रता ठरवून दिली होती, ती त्या पात्रता काय बघा, ह्या महिलांना ते योजनेमध्ये ठेवण्यात येणार नाही, या सगळ्या महिला त्यामधून वगळण्यात येणार आहे. पहिला जो आहे, ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांना सुद्धा या योजनेमधून वगळण्यात येत आहेत. अशा महिलांनी जर दोन्हीही योजनेचा लाभ घेत असेल तर त्या महिलांना एकच लाभ मिळणार आहे, संजय गांधी निराधार योजनेचाच लाभ मिळणार आहे, लाडक्या बहिणीचा लाभ त्यांना मिळणार नाही, त्यामुळे त्यांना लाडक्या बहिणीमधून वगळण्यात येत आहे. दुसरी गोष्ट आहे, ज्या महिलांनी वयाची 65 वर्ष पूर्ण केलेली आहे अशा महिलांना सुद्धा या योजनेमधून वगळण्यात येत आहे. ह्या नियमाअटी फॉर्म भरता वेळेस सुद्धा सरकारने सांगितले होते, परंतु बऱ्याचशा महिलांनी असं असताना सुद्धा फॉर्म भरलेले आणि त्यांना पैसे सुद्धा मिळालेले. त्याच्यानंतर कुटुंबातील व्यक्तीच्या नावे जर चारचाकी वाहन असेल, तुमच्या कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीच्या नावे ट्रॅक्टर वगळून जर चारचाकी वाहन असेल तर अशा महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. खास करून बघा आता कुटुंबाची व्याख्या काय, आता कुटुंबात गावाकडे काय असतं माहिती आहे का, गावाकडं 10-10 15-15 जणांचं एकत्रित कुटुंब असतं, त्याच्यात सगळे एकत्र राहत असतात. पण सरकारच्या नियमानुसार कुटुंबाची व्याख्या काय असते बघा, कुटुंबाची व्याख्या सरकारच्या नियमानुसार अशी असते की कुटुंबातील नवरा बायको आणि 18 वर्षाच्या खालील त्याचे मुलं असं एक कुटुंब पकडलं जातं. तर मग कुटुंबाची व्याख्या पकडा तुम्ही अशा पद्धतीने पकडा, ह्या कुटुंबाच्या याच्यामध्ये जर तुमच्या नावे जर चारचाकी वाहन असेल ट्रॅक्टर वगळून तर अशा सुद्धा लोकांना या योजनेमधून, अशा सुद्धा महिलांना या योजनेमधून वगळण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर बघा नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी ज्या आहेत महिला, त्या या महिलांना सुद्धा या योजनेमधून वगळण्यात आलेले आहे, त्यांना सुद्धा योजनेचा यापुढे लाभ मिळणार नाही. बघा त्याच्यानंतर ज्या महिलांनी स्वइच्छेने या योजनेमधून माघार घेतलेली आहे अशा महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. अशा एकूण तब्बल 5 लाख महिला या योजनेमधून आतापर्यंत वगळण्यात आलेल्या आहे. त्यामुळे आता ही होती महिलांसाठी दुःखद गोष्ट की या महिलांना या योजनेमधून वगळण्यात आलेलं आहे, ज्या की पहिल्या सुद्धा पात्र नव्हत्या आणि पात्र नसल्यामुळे त्यांना या योजनेमधून वगळण्यात आले. आता एक आनंदाची बातमी आहे त्यांच्यासाठी. ह्या ज्या महिला वगळलेल्या आहे किंवा अपात्र महिला आहे त्यांच्यासाठी शेवटची आनंदाची बातमी अशी आहे की ज्या महिलांना आतापर्यंत जे 7 हप्ते पडलेले लाडके बहिणीचे, हे पैसे सरकार परत तुमच्याकडून घेणार नाही, तुमच्यावर कुठल्या प्रकारचा गुन्हा दाखल करणार नाही. हे सरकारने किंवा असं आधीच स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यामुळं ज्या महिलांना यापूर्वी 7,000 म्हणा किंवा 7 हप्ते किंवा 10,500 रुपये या योजनेत मिळाले असतील त्या महिलांसाठी ही आनंदाची बातमी आहे की त्या महिलांना ते पैसे परत करण्याची गरज नाहीये. ते पैसे आता त्यांनाच ठेवणार आहे, परंतु यानंतरचे हप्ते त्यांना या योजनेतून मिळणार नाही, त्यांना या योजनेमधून वगळण्यात येत आहे. धन्यवाद.